कोणावर पूर्ण विश्वास ठेवता? आई, वडील, जोडीदार, जीवलग मित्र? या प्रश्नाचा मनात विचार करा. जर मी तुम्हाला सांगितलं की सर्वात मोठा धोका शत्रूकडून नाही तर मित्राकडून असतो, तर आजचा हा व्हिडिओ मनाला धक्का देणारा, डोळे उघडणारा आणि कदाचित नात्यांकडे पाहण्याची तुमची दृष्टीच बदलणारा आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशाच श्लोकावर जो हजारो वर्षापूर्वी लिहिला गेला, पण आजच्या WhatsApp, Instagram, business partnership, politics आणि पर्सनल लाईफ यामध्ये सगळं तंतोतंत लागू पडतो. आजचा श्लोक: न विश्वस्येतम कुमित्रेच मित्रे चापी न विश्वस्येत कदाचित कुपित मित्रम सर्वगुहां प्रश्रयेत. आता हा श्लोक आपल्याला सांगतो की तर एका तरुणाने आपल्या जीवलग मित्राला काय सांगितलं पाहिजे किंवा काय नाही सांगितलं पाहिजे. आपण एक अशी एक खरी घटना आपण पाहू. एक तरुणाने आपल्या जीवलग मित्राला सांगितलं, माझा बिझनेस आयडिया आहे, माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी कमजोरी काय आहे, मी कुठे चुकलो आणि कुठे घसरलो. तर मित्र हसला, मिठी मारली आणि काही महिन्यानंतर तीच आयडिया कॉपी झाली, तेच गुपित लोकांसमोर आलं आणि तोच मित्र शत्रू बनला. का? कारण राग आला, ईर्ष्या जागी झाली आणि गुपित शत्रू बनले. या श्लोकाचा सरळ अर्थ असा आहे की वाईट मित्रावर विश्वास ठेवू नका, चांगल्या मित्रावरही अंधविश्वास ठेवू नका, कारण कधी रागाच्या भरात तोच मित्र तुमची सगळी गुपिते उघडे पाडू शकतो. हा श्लोक मित्राविरुद्ध नाही, तर हा श्लोक अंधविश्वासाविरुद्ध आहे. आजच्या काळात हा श्लोक इतका का महत्त्वाचा आहे? तर आज आपण पाहतो फेक स्माईलच्या युगात, सोशल मीडियाच्या मुखवट्यात ब्रो म्हणणाऱ्या पण आतून स्पर्धा करणाऱ्या लोकात आज मैत्री ही भावना नसून ट्रान्झॅक्शन बनलेली आहे. फायदा असेल तर मित्र, उपयोग संपला तर दुर्लक्ष, मतभेद झाला तर शत्रू. कारण या युगात रागावलेला मित्र सर्वात धोकादायक असतो. तर रागावलेला मित्र धोकादायक का? तर शत्रू तुमच्याबद्दल माहिती नसते, पण मित्राला सर्व माहिती असते. तुमच्या कमकुवत जागा, तुमची भीती, तुमची चूक, तुमचे गुपित आणि तुमचा भूतकाळ. राग आला की नैतिकता, आठवणी, नाती सगळं बाजूला पडतं आणि मग सर्व गुहा प्रकाश येते. म्हणजे तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यावर प्रकाश टाकला जातो, तोही लोकांसमोर. तर यामध्ये आपल्याला आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपणच चुकतो का?
आपण काय करतो? पहिल्या भेटीत सगळं सांगतो. तो ती वेगळा आहे असं समजतो. स्वतःच्या दुःखाची गोष्ट सगळ्यांना सांगतो. विश्वास कमवण्याआधी विश्वास देतो. श्लोक सांगतो, विश्वास हळूहळू द्या, गुपित थरथरून सांगा. भावनेत निर्णय घेऊ नका. जीवनातील तीन गोल्डन रूल तुम्हाला या श्लोकामधून सांगितले आहे. एक म्हणजे सगळे मित्र समान नसतात. कोणी सोबत चालतात, कोणी फक्त माहिती गोळा करतात. दोन, गुपितं ही चलनासारखी असतात, योग्य वेळी योग्य व्यक्तीला द्यायची. तीन, शांत मित्र चांगला, पण रागातला मित्र धोकादायक असतो. तर आजच्या युगामध्ये किती मैत्री इगोवर तुटते, किती नाती मी जिंकलो यासाठी मोडतात, किती लोक तुमचं नाव वापरून पुढे जातात. हा श्लोक सांगतो, सावध राहा, संशय नाही पण सजग राहा. हा श्लोक नात्यामध्ये विष पेरत नाही, तो मर्यादा शिकवतो. प्रेम करा पण डोळे उघडे ठेवा. मैत्री ठेवा पण आत्मसन्मान जपा. विश्वास ठेवा पण शहाण्यासोबत. सगळं मन उघडणं म्हणजे पवित्रपणा नाही, तर कधी कधी ती मूर्खता बनते. आज जर तुमच्या आयुष्यात कोणाला सगळं सांगायची घाई होत असेल तर थांबा, हा श्लोक आठवा. कारण गुपित उघड झाली तर आयुष्य शांत राहत नाही. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कारण हे ज्ञान नाही, हे संरक्षण आहे. सबस्क्राईब करा, कारण तुमचा पुढचा श्लोक कदाचित तुमचं आयुष्य बदलू शकतो. धन्यवाद.